हे त्यांना मध शिखर वगैरे या ठिकाणी बनवलेलं आहे नवीनच. सुंदर असा हा मंदिराचा देखावा आणि अगदी या मंदिराच्या शेजारीच आपल्याला पाहत समोर आता तुम्हाला या प्राण्यांची नक्षी तुम्हाला मढी आणि येवलवाडीला मंदिरावर शंभर टक्के दिसल. आता तुम्ही त्या मंदिराच्या शेजारीच तुम्हाला गोरक्षनाथांनी आणि गहिनीनाथांनी शिव आराधना केली, शिवाची उपासना केली असं हे ठिकाण महाकालेश्वर मंदिर, की जे मंदिर आत्ता काही दिवसापूर्वी ग्रामस्थांनी आणि भक्तांच्या देणगीतून या मंदिराचं जीर्णोद्धार करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. ओम नमः शिवाय. आणि या ठिकाणी एक पस्तीस वर्षापूर्वी एक महाराज या ठिकाणी येऊन वास्तव्यास आले आणि ते आत्तापर्यंत आजतागायत याच ठिकाणी आहेत. तर ते काय म्हणतायत ते आपण थोडक्यात जाणून घेऊ.
मी म्हणजे गावावरून एकोणीसशे बहात्तर साली इथं आलो, म्हणजे गाणगापूरवरनं इथं आलो आणि मग इथनं चौदा वर्षी मच्छिंद्रनाथ होतो आणि तिथनं मग इथं आलो.
किती दिवस झाले इथं आलेले?
इथं आलेले तीस पस्तीस वर्षे झाली.
खूपशा भाविकांना माहीत नाही किंवा या तर सर्व भाविक आणि भक्तांना माझी विनंती आहे की या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अजूनही तुमच्यासमोर खूपसे सारे व्हिडिओ अशा या रहस्यमय ठिकाणांची व्हिडिओ घेऊन येईल. नमो आदेश, नमो आदेश, नमो आदेश.